Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज आहे दसरा. तर सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना हॅपी दसरा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. गाडीची पूजा पहिले हार बांध लावून घ्यायचा ना आणि मग पूजा करतो.
हां.
पहिले मी एक एक गाडीला तोही लावतो, पण एकदम सुटसुटीत दिसतो पाहिजे. तो वरून लाव. अरे, असं गळ्याजवळ झालं ना.
तो एवढंच छोटा केलाय तुम्ही हार, मोठा हार पाहिजे राव. हो द्या.
नीट बांध मग आता, जसं आहे तसं.
यावेळेस हार चुकीचेच केलेले गेलेले.
जाऊ दे. <laughs> चोकर घातलाय गाडीने, चोकर घातलाय गाडीने.
चोकर म्हणजे?
असं गळ्याजवळच एकदम.
त्याला चोकर म्हणतात.
<laughs> आता हा तरी नीट बांध, हा व्यवस्थित झालाय. प्रतीक, मला वाटतंय का आता दोरा आणावा आणि तो थोडासा मोठा करून घ्यावा याला, चांगला नाही वाटत ते. पण या गाडीला फार चोकर झालाय, पण it's okay, आता जे आहे ते आहे. प्रतीक म्हणतोय पुढच्या वर्षी मी हार करणार. थोडं मागे तुझा चेहरा दिसत नाही त्याच्यामुळे. हा, सांग सांग सांग. बांध अशी. नाही, थोडासा असं खालीच राहू दे, सोड सोड आपण ते.
सोडलंय ना.
हा, बस. करू पूजा.
चला. हो.
लक्ष ठेवा आता, पटपट करावं लागेल ना, हवा आहे आणि.
हो, पटकन लाव, हात लाव त्याला. हां, चल पटकन.
सो गाईज, आमचं मस्त कार आणि आमचे या टू व्हीलर. दोघींचं पूजन झालं, सरस्वती पूजन झालं, रांगोळी काढून झाली. आता तयारी करायची आणि जायचंय सीमोल्लंघनाला. चला चल लवकर. सो गाईज, आम्ही ना छान तयारी झालेली आहे, साडी नेसली आहे, याने पण छान कुर्ता घातलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. आता घरी जायचं कारण सीमोल्लंघनला जायचं आहे, मंदिरात जायचं आहे याला आणि आम्हाला त्याला घरी आल्यावर ओवाळायचं. So let's go home. जवळच्या जवळ जाऊ ना, जिथे गर्दी नसेल तिथे पटकन. हातात दिलाय ना सोनं, दोन तुझ्या खिशात राहू दे रे. हा, जा. आणि ना मोठं असलं त्याच्यामुळे ना सणावारांनाच घातलं जातं मोठं मंगळसूत्र. सो आज सणवार आहे, सो टणा. आणि मस्त गर्दी नव्हती. थांबा, इथे केव्हा हवा आता. हा, चांगलं दिसतंय ना मग आता. दोन बावल्या काढायच्या का? पाहून ठेव, समजलं का?
मी काय करू बघून?
पाहायचं.
तुलाच करायचं ना.
त्याच्यानंतर फुले मारायची. एकाने एकावर, दुसऱ्याने दुसरं.
अच्छा, दोन जण गेले म्हणून दोन बाहुल्या का?
हा, दोघं जण, हा.
मग आणखी किती जण गेले तर मग बाहुल्या वाढवायच्या का या?
त्यांचे त्यांचे खालचे ते त्यांच्या घरात करतात, आपण इथल्या घरात करतो.
हे घे रे प्रतीक, दोन तू घे, दोन त्यांना दे.
प्रभाकर, त्याला दोन शेंगा लागल्या त्या. दोन शेंगा लागल्या, त्यात एक छोटं शेंग आहे, त्यात एक मोठी शेंग आहे.
काय शेंगा म्हणजे काय?
तर त्या आपट्याच्या झाडाच्या जे फळ आहे ना, ते घरी आले पहिल्यांदा.
हा, हो का?
कधीच नाही आलं आत्तापर्यंत, मी बघितलंच नव्हतं त्याचं फळ.
सोनं दे प्रतीक, सोनं देताना म्हणायचं की याचा हार करून घे, याचं हे करून घे, असं म्हणायचं.
म्हणा, सोन्याचा हार करून दे.
दे सोनं. नमस्कार कर. द्या मला.
सावकाश.
ठेवू का खाली आता?
हा, देवासमोर ठेव आणि नंतर त्यांच्याकडे अंगठी दे. दोघं जण एकामागून एक हे करतील.
प्रतीकला दोन दोन वेळा मस्त
हां.
करायलाच पाहिजे.
उजव्या हाताने तर कर, दे आशीर्वाद.
ए, उजव्या हाताने आशीर्वाद दे.
हा असा. बापरे देवा.
अय.
<laughs> असे क्रॉस साईन मारायचे
क्रॉस.
सोन्याच्या ह्याच्याने. आमच्याकडे फक्त अंगठ्याने याच्यात असं ना बाहुली बनवता, बाहुलीत सोनं लपवतात आणि अंगठ्याने शोधायला लावतात पायाच्या ह्याच्याने. हां, देऊन दे अंगठी आता.
दसऱ्यानिमित्त तुला रचिता खास भेट माझ्याकडून.
Thank you, thank you.
Akshant,
पण पुढचं बोल ना, घ्यायला काय सांगितलं?
काय काय घ्यायचं?
एखादा ड्रेस घे किंवा स्टोल घे.
हां, काहीतरी घे. हां,
दसऱ्यानिमित्त पहिला दसरा आहे, तुला पूर्णपणे भेट.
मला Yes yes, thank you. धनलाभ.
चला द्या इकडं. अरे बायकोने नेहमी पैसे मिळाल्यानंतर नवऱ्याच्या हातात सुपूर्त करायचे असतात.
हा, तूच देणार आहे, तूच दे. दिले दिले.
कारण बायकोला जेव्हा खर्च करायचा तेव्हा नवऱ्याच्या खिशातच पैसे जातात.
त्याच्या दुप्पट काढायचे असतात. हा, मग त्याच्या दुप्पट काढायचे असतात.
हा ते हो,
पण तसा ड्रेस घ्यायचा, फक्त रंग वेगळा घे.
आता लाल नाही, आता दुसरे कलर.
आता तू असं घे, मी सांगतो ते मोरपंखी कलर घे, मला आवडतो सगळ्यात जास्त रंग तो
तो त्या साडीचा ड्रेस शिवायचा आहे तुला, त्या साडीचा.
त्या साडीवर मस्त दिसत होते ना.
ती साडी माझी मोरपंखी ती.
मोरपंखी कलर घे.
असा ड्रेस शिवायचा तुला, वन पीस.
काल घातलेले ना.
हा, तोही शिवायचा, तो दिवाळी शिवू आपण.
कधी टाक पण ते मिळाला.
उद्या चालले जाऊ आपण, उद्या जाऊन आपण क्लासला तेव्हा घेऊन या साडी.
हो.
बरं चला, आईला नमस्कार करून येऊ, सोनं घेऊन
हा चल,
चला चला चला.
येऊ.
आजींना जाऊ नमस्कार.
चला चला.
ठीक आहे. Happy Dussehra.
Happy Dussehra, same to you.
हॅपी दसरा.
हा, तेच. अक्षांत कीर्ती यशस्वी हो.
प्रतीक तू पण दे. लहाने मोठ्यांना देतात दसऱ्याला आणि देते ना तुला पण, तुलाही देते ना, पण तू तर दे आई बाबांना.
मग तू दे ना मला. तू लहान आहे, मी मोठा आहे.
नाही.
हॅपी दसरा.
आणि संक्रांतीला मोठे आपल्याला देतात आणि दसऱ्याला आपण मोठ्यांना द्यायचं असतं.
अक्षांत.
हॅपी दसरा आई साहेब.
अक्षांत कीर्ती यशस्वी हो.
हा घ्या, हॅपी दसरा.
मनापासून कर जरा नमस्कार.
भरपूर केलाय, 4 वेळा झाला आजचा, वर्षभरातला भरपूर झाला.
वा आशीर्वाद.
ते राजे कशी करतात?
3 वेळा केलाय.
वर्षभर आता 3दा केला आज आणि आता चौथ्यांदा.
बरं चल घे चल.
चला व्हिडिओ बनवायचा.
अच्छा ही पण
आपण दोघांनी, आम्ही दोघं दोघं.
हा द्या ना, द्या. आवरे
ऍक्शन.
ॲक्शन.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला आता आपला नंबर आई आमचं शूट करा.
आई
हे बाकीचे कुठे गेले?
सोनीकडे गेले सोनं द्यायला.
हां, ही पण गेली का मृणाल?
सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.
विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दसरा.
मुलां तिच्या मैत्रिणीकडे गेले मुलां तिच्या.
चला आता आपण देऊयात.
अरे घड्याळ पण पडलं वाटतं.
हो.
वा वा वा, बढिया.
अरे वा, अरे वा, तुम्ही गेलातच बंद.
बढिया होता.
अरे वा, आम्ही गेलो बंद पडलं. त्याला काय माहिती झालं का आम्ही बाहेर गेलो ते?
हे घ्या आमचं व्हिडिओ करा.
सोनं घ्या. विजयादशमीच्या शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
विजयादशमीच्या शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सुनबाई.
पेढा दिला का म्हटलं?
हो हो, खाल्ला खाल्ला.
माझे कुंकू लावलं.
हो.
तुम्ही गोड नको म्हणाला, मी अर्धा अर्धा दिलाय.
बस.
बरं.
आता आताच पेढा खाल्ला आणि कलाकंद पण.
हे बघ, इथे फटाके फुटताय. प्रतीक, वर बघ. नाही मारला, आपोआप जाऊन टाकला. बापरे, काय गर्दी असते इथे. रावण दहन झालं, पण गर्दी बघा गर्दी. <laughs> आम्ही कशी तरी गाडी बाहेर लावली होती, लगेच काढावी लागले. रावण दहन.